श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना आनंदा सुखासमाधान जाऊन तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी इच्छा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे देवा जवळच्या दिव्याचे रहस्य. देवाऱ्यात समई का लावता? सम म्हणजे सारखी, म्हणजे आई. आईसारखी असणारी ती समई. आई जशी आपल्या मुलांची चिंता करते, देवासमोर आपल्या लेकरांसाठी सुख व आरोग्य मागत असते, तशी देवघरात जळणारी समई रात्रंदिवस आपल्यासाठी शुभचिंतन करत असते. देवाला आपण आई म्हणतो. संत तुकाराम महाराजांनी तर विठाईला माऊली म्हटले आहे. एवढे मातेचे महत्त्व आहे की कन्येला विवाहात रुखवतात प्रामुख्याने आपण समई देतो. आई थोर तुझे उपकार या भावनेने समईची पूजा केली जाते. निरांजन म्हणजे पंचमहाभूत तत्वांनी युक्त असा स्थूल देह. निरांजनातील साजूक तूप आणि कापसाची वात पेटल्यावर देव आणि भक्त यामध्ये प्रकाश पडतो. निरांजनातील ज्योत स्वतः जळून इतरांना प्रकाश देण्याचे कार्य करते, तसे आपल्या हातून परोपकार घडावेत असा बोध यातून सूचित केला असावा. केवळ दिवा का लावावा आणि कसा लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्कीच वाचा. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असतात. यात दिवा लावण्याची वेळ महत्त्व पुन्हा मुख्यतः त्या दोन असतात, सायंकाळ आणि कातरवेळ. सकाळ आणि कातरवेळ, पण या दोघांचे फरक असतो तो असा: दिव्याचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष जो मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्याकाळी पावणे सात ते साडेसात आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितले आहे. म्हणून आपले पूर्वज सातच्या आत सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या दोन घटिकांच्या काळाला संधिकाळ असे म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तीचा आगमनाचा काळ. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यावे. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाही असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण. वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होते. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना निमंत्रण देऊन त्यांच्याकडून वाईट कृत्ये करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या, खून होतात किंवा बलात्काराची कृत्ये घडून येतात. या काळाला कातरवेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्रारब्ध अधिक असते. यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमक करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय म्हणजे भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभं करोती व संध्या प्रार्थना म्हटल्याने देहाभोवती व घराभोवती रक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तीपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास म्हणजे सूर्या सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये शास्त्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवे लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तिथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदना स्पंदनापासून संरक्षण करतात. तसेच कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणे होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून जर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की माणूस समजून जायचे की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोन्ही एकमेकांच्या सखी आहेत. त्या कातळी एकमेकांशी गप्पा मारतात, म्हणूनच कातळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात. संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा, कारण असं आई वडील मुलांची वाट पाहत असतात की मुलं कधी घरी येतील. तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते, कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ती घेत असते. पण आता दिवस बदलले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लब या सगळ्यामध्ये बाहेर जाण्याचे. दिवा लावला तर दूरच, पण बिल येतं म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात लोक. याचे परिणाम ते वेगळं सांगायला नकोच.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.